शेतकऱ्याच्या यशामध्ये अग्रेसर असणारं नाव म्हणजे समृद्धी ट्रॅक्टर्स. आमच्याकडे सोनालिका कंपनीचे सर्व ट्रॅक्टर्सचे मॉडेल्स मिळतील. सोनालिका ट्रॅक्टर्सचे वैशिष्ट्य म्हणजे पॉवरफुल इंजिन, जे देते अधिक ताकद, तेही झिरो मेंटेनन्समध्ये.
सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी S Prime News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले यांचा वाढदिवस पंढरपूर शहरामध्ये काल विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यामध्ये शहरातील गरजू लोकांना मोफत रिक्षाची सेवा देण्यात आली. तसेच गोरगरीब वृद्धांना ब्लँकेटचे वाटप केले. पालवीमध्ये फळं वाटप तर वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्याचबरोबर क्रिकेट स्पर्धांचे आयोजन आणि वृक्षारोपण देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत नगरसेवक सुजित सरवगड, बाळासाहेब कसबे, जितेंद्र बनसोडे, आप्पासाहेब जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन शहराध्यक्ष संतोष पवार आणि RPIचे सर्व पदाधिकाऱ्यांनी केले होते. पाहूयात या प्रसंगी पदाधिकाऱ्यांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माईसाहेबांनी मानसपुत्र मानलेले असे लोकनेते, गोरगरिबांचे कैवारी, पॅन्थर, समाजकल्याण राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस देशभर संघर्ष दिन म्हणून साजरा होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही Pandharpur Republican Party of India शहरतर्फे त्यांचा वाढदिवस जोरात साजरा करत आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही दिवसभर रिक्षा मोफत ठेवलेली आहे. तसेच पालवीला फळं वाटप कार्यक्रम घेत आहे. तसेच वृद्धाश्रममध्ये आम्ही मिष्टान्न भोजन जेवण देत आहे. तसेच गोरगरिबांना ब्लँकेट वाटप करत आहे. तसेच वृक्षारोपण करत आहे आणि क्रिकेट स्पर्धा घेत आहेत. हे सर्व कार्यक्रम आम्ही उत्साहात आणि थाटामाटात घेत आहोत. हे केवळ आठवले साहेबांचा वाढदिवस हा आम्हाला स्फूर्ती देणारा दिवस असतो. त्यामुळं आम्ही रामदासजी आठवले साहेबांना दीर्घायुष्य लाभो हीच बौद्धचरणी प्रार्थना करून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा बाबासाहेबाचा पक्ष आज जो वाढदिवस आहे ते लोकनेते, खऱ्या अर्थानं दलिताचे हृदयसम्राट माननीय आठवले साहेब, केंद्रीय मंत्री यांचा हा वाढदिवस आज साजरा करत असताना खऱ्या अर्थानं आनंद होतो. ज्या माणसानं पॅन्थरपासून ते आज आहेत. ज्या पद्धतीनं आम्हाला माणूस म्हणून जगता येत नव्हतं, त्या काळात भिंगरीसारखे फिरून प्रत्येक खेडेगावात जाऊन एक आम्हाला सन्मानानं जगण्याचं धाडस दिलं. ह्या धाडसामुळं आज तागात आम्ही ह्या गोष्टी विसरू शकत नाही. कारण का ज्या पद्धतीनं नामांतर असो, कुठलीही आंदोलनं असो, पहिल्या खऱ्या अर्थानं जर कोणी केली असतील, ज्या माणसाला, दलिताला, बहुजनाला जर न्याय देण्याचं काम केलं असेल तर आठवले साहेबांनी केलं. आणि त्यानंतर अनेक वेळा अनेक पक्षातून त्यांनी उलथापालथ करून ज्या पद्धतीनं ज्या पक्षाची संगनमत करतील त्या पक्षाला सत्तेवर आणण्याचं काम आठवले साहेबांनी केलं. हा त्यांचा खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा आहे. कारण त्यांच्या कामाचं योगदान ह्या बहुजनांना, दलितांना आणि सर्वच शेतकरी, कष्टकरी ह्यांना न्याय देण्याचं काम जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना संगतीनं घेऊन या देशात प्रत्येक महाराष्ट्र असो, कुठलाही कर्नाटक, विदर्भ, म्हणजे सगळ्या राज्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर आठवले साहेबांनी केलं. आणि बाबासाहेबांचा पक्ष जिवंत ठेवण्याचं काम केवळ एकमेव आठवले साहेब म्हणजे आठवले साहेब. आता कोणी येतील, काय करतील, काय म्हणतील, पण आठवले साहेबांनी कधी कोणाला टीका टिप्पणी न करता खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया किंवा दलिताचं नेतृत्व त्यांनी अजूनसुद्धा म्हणतात प्रकाश आंबेडकरांनी करावं आणि मी त्यांच्या पाठीशी आहे. पण काय आहे, ज्या पद्धतीनं ज्या लोकांना अहंकार आहे किंवा काय आहे, त्यामुळं ह्या दलिताची वाताहत होण्याचं काम ही विघटन शक्ती का अनेक करत आहेत. परंतु आठवले साहेबांनी मात करून या केंद्रात एक सत्ता भोगण्याचं काम खऱ्या अर्थानं या सर्वांचा आशीर्वाद घेऊन घेतलेला आहे. म्हणूनच आज ह्या वाढदिवसानिमित्त Republican Party of India Pandharpur शहर तालुक्याच्या पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं आठवले साहेबाला उदंड आयुष्य देवो आणि भावी कॅबिनेट मंत्रिपद मिळावं हीच अपेक्षा करून आजचं त्यांना खऱ्या अर्थानं वाढदिवसाची शुभेच्छा व्यक्त करतो.